Raj ठाकरेंसमोर कोणत्याही अटी ठेवल्या नाहीत. महाराष्ट्र द्रोह्यांसमोर राहू नका, यात अट काय, संजय राऊतांचं स्पष्टीकरण. 2017मध्येही मनसे शिवसेनेचा युतीचा प्रयत्न, मात्र ठाकरेंनी दगा दिला, संदीप देशपांडेंचा आरोप. अजित पवारांनी भुजबळांबरोबर एकत्र येणं टाळलं. नाशिकातल्या राष्ट्रवादी मेळाव्याला पवारांची दांडी. हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं दौरा रद्द. भाजपात फेरबदलाची शक्यता, आज मंडल अध्यक्षांची घोषणा होणार. महिनाअखेरीस जिल्हाध्यक्षांच्या नावावरही शिक्कामोर्तब. डॉक्टर शिरीष वळसंकर आत्महत्या प्रकरणी महिलेला अटक. आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा आरोप. मनीषा मुसळे माने असं महिलेचं नाव. मुंबई एअरपोर्ट 8 मे रोजी बंद राहणार. धावपट्ट्यांच्या देखभालीसाठी 6 तासांसाठी उड्डाणं बंद. सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत बंद असणार उड्डाणं.